नमस्कार प्रेक्षकेबल मंजू मालिकेच्या 6 जानेवारीच्या भागामध्ये आता सत्याला डिस्चार्ज मिळालेला असतो. त्यामुळे सत्या आता घरी आलेला असतो. सगळेजण त्याच्या अवतीभोवती बसलेले असतात. तेव्हा आता जयदीप म्हणू लागतो, नशीब जखम ना खूप खोल नव्हती, लवकर बरी झाली. दादा तू आता एक काम कर, तू वर जाऊन जरा आराम कर आणि जरा खाऊन घे. तर इकडे मम्मी साहेब एकदम म्हणू लागते, जखम आता जरा बरी होत आहे, पण या नेबळटण्याने बरोबर डाव साधलाय बघ. समदना मला कळतंय, तुम्ही दोघंजण मला येड्यात काढू नकासा, तुमच्यापेक्षा जास्त पावसाळी बघितल्यात मी. तर इकडे मंजू म्हणू लागते, हे बघा मम्मी साहेब, आम्ही काय केलं आत्ता आणि आमच्यावर तुम्ही का चिडलाय? तर आता मम्मी साहेब म्हणू लागते, बघा आणि तोंडवर करून मलाच विचारते मी काय केलंय म्हणून. तर इकडे मम्मी साहेब म्हणू लागते, हे सगळं तू सत्याबरोबर राहायला लागेल म्हणून केलेस ना, हे सगळं तू मुद्दा म्हणूनच केलेस ना, तुझ्या साहेबाला हे सगळं सांगून तू फूस लावल्यास. तर आता सत्या म्हणू लागतो, अगं मम्मी तुझा ना काहीतरी गैरसमज होतोय. हे बघ, मोरे साहेबांनी स्वतः वाघमाऱ्यांना माझ्या सिक्युरिटीसाठी त्यांना सांगितलं आहे. मग यामध्ये ना वाघमाऱ्यांची काय चूक आहे सांग ना तू. त्यावर आता मम्मी साहेब म्हणू लागते, ए सत्या तू आता गप्प बस, उंदराला मांजर साक्ष अशी गत आहे तुमच्या दोघांची. ए नेबळट, तुला ना आत्ताच सांगते बघ, हे माया सदन आहे आणि तुझा साहेब काय पण सांगू दे, पण हे घर माझं आहे आणि तू या घरामध्ये माझ्या मुलाच्या आसपाससुद्धा दिसायचं नाही आणि जर दिसलीस तर या घरातून तुला बाहेर हाकलून लावते का नाही बघ. इकडे जयदीपमध्येच बोलतो, अगं मम्मी वहिनी पोलीस आहे ना, मग त्यांच्या साहेबांनी त्यांच्या नवऱ्यासाठी त्यांना नेमलंय आणि त्यात त्यांची काय चूक आहे सांग ना. तर इकडे बलमा म्हणू लागतो, हे बघ मम्मी, आता ना निवडणुका जवळ आल्या आहेत आणि आप सिक्युरिटी जर नाकारली ना आणि असा प्रसंग घडला ना, आपण दाद कुणाकडे मागायची सांग ना तू. आणि तात्यासाहेबांची तर आता दुश्मन लई आहेत आणि ते सगळे सत्याबरोबर खार खाऊन आहेत बघ. ते आता पुढे काय करतील हे आपल्याला सांगता येणार नाही. आता मम्मी साहेब म्हणू लागते, मी एक काम करते, मी आता पोलीस स्टेशनला जाते आणि हिच्या साहेबाला सांगते की ही नेबळट सोडून कोणीही दुसरा सत्याच्या सिक्युरिटीसाठी चालेल असं त्यांना सांगते, चालेल का सांग मला बलमा. तर इकडे सत्या आता हळूच बलमाला इशारा करतो आणि बलमा आता मम्मी साहेबला म्हणतो, अगं मम्मी तू मस्त त्यांना जाऊन सांगशील, पण ते तुझे ऐकायला नकोत का, त्यांच्याकडे स्टाफ तर तेवढा पाहिजे ना. आता मम्मी साहेब बलमावर ओरडू लागते. तर इकडे बलमा समजावत असतो, अगं मम्मी ते मधी अंमली पदार्थाचं केस चालू नाही का, सगळे स्टाफ सगळे पोलीस तिकडे गेले आहेत, तिकडे त्यांचं लक्ष आहे. आणि तुला लक्षात येते का वाघमारेंना का नेमलं आहे? वाघमारे त्यांच्या पत्नी आहेत आणि त्या 24 तास त्यांच्याबरोबर राहू शकतात म्हणून त्यांना सिक्युरिटीसाठी मोरे साहेबांनी नेमलं आहे. आता मला सांग, दुसरा कोणीतरी असेल तर तो 24 तास त्यांच्याबरोबर राहू शकेल का? आता मम्मी साहेब बलमाला एक फटका देते आणि म्हणते, बरोबर आहे बलमा तुझं, पण मला ना हे सगळं पटलं नाही आहे. इकडे बलमा म्हणू लागतो, अगं मम्मी आत्ता आपल्या सत्याची सिक्युरिटी महत्त्वाची आहे ना, काय वाघमाऱ्यांवर आपण ओरडत बसायचं आहे. इकडे मम्मी साहेब म्हणू लागते, ठीक आहे सोड आता. ए बलमा, यांना ना ताकीद कर. ये सत्या आणि नेबळट, तुम्ही ना इकडे लक्ष द्या. या संधीचा तुम्ही काहीतरी घेतला आणि एकमेकांना भेटायचा प्रयत्न केला आणि घटस्फोटाच्या प्रोसेसिंगमध्ये काहीतरी अडचण आली तर ना माझ्या इतकं कोणीही वाईट नाही, आत्ताच सांगून ठेवते. सत्या, तुझ्या भाषेत सांगते, तुमच्या दोघांचा ना कार्यक्रम फिक्सच करून टाकेन बघ. आता एवढं बोलून मम्मी साहेब तिथून निघून जाते. त्यानंतर आपण पुढच्या सीनमध्ये पाहतो, इकडे सुनंदा खूपच टेन्शनमध्ये आलेली असते. अमृता फोन उचलत नसते, त्यामुळे ती तिचाच विचार करत असते. तर सुनंदा म्हणत असते, या अमृताला फोन उचलायला काय होतंय, एकदा फोन करून कळवायच तर ना मला. तर इकडे आता मंजूच्या आत्याने मंजूच्या आईच्या डोक्यामध्ये त्याबाबत काहीतरी वाईट घातलेलं असतं आणि तोच आता सुनंदा विचार करत असते. सत्याच्या जीवाला सत्याबरोबर लग्न झालं तर मंजूचं पुढे काय होईल, अशा प्रकारचे सगळं काही मंजूच्या आत्याने सुनंदाच्या डोक्यामध्ये भरलेलं असतं आणि त्यामुळे आता सुनंदाला खूपच टेन्शन आलेलं असतं. तर तेवढ्यातच अमृता तेथे येते आणि आता सुनंदा अमृतावर ओरडू लागते. सुनंदा म्हणते, अगं अमरे, तुला फोन उचलायला काय होते आणि तू मला फोन करून कळवलं का नाही की सत्याचा सत्यजितरावांवर आहे आणि हॉस्पिटलमध्ये आहे तुम्ही दोघंजण मिळून, आणि मला तवाच सांगायला आलं नाही का तुम्हा दोघांना? मंजूने पण मला फोन केला नाही आणि तू पण माझा फोन उचलत नव्हतीस, मला सांगावंसं वाटलं नाही का तुम्हाला? तर इकडे अमृताला एकदम आता ती म्हणू लागते, मम्मी तुला कसं कळलं? सुनंदा म्हणू लागते, ते महत्त्वाचं नाही आहे, मला सांग तू मला का कळवलं नाहीस? त्यावर आता अमृता म्हणू लागते, आम्ही तुला कळवणारच होतो. इकडे आता सुनंदा म्हणू लागते, अमृते तू ना आत्ताच्या आत्ता मला ना फोन लावून दे, नाहीतर मला तिकडे घेऊन चल बघ. अमृता म्हणू लागते, अगं आई तू जरा शांत हो. आता ती सुनंदाला खाली बसवते आणि अमृता आता सांगू लागते, हे बघ बघ आई, टेन्शन घेण्यासारखं एवढं काहीच झालं नाही, त्यांना जास्त लागलंसुद्धा नाही आहे, थोडंसंच लागलं आहे आणि डॉक्टरांनी पण त्यांना आता सोडलेलं आहे. तर इकडे आता अमृता म्हणत असते, हे बघ आई, आपण ना त्यांना भेटायला नंतर जाऊया. तर इकडे सुनंदा म्हणू लागते, ते मला काही सांगायचं नाही, मला आत्ताच्या आत्ता त्या दोघांना भेटायला जायचं आहे, मला मंजूशी आणि सत्यजितरावांशी बोलायचं आहे. तर इकडे अमृता म्हणू लागते, पण आई तुला एवढं काय बोलायचं आहे की त्यांच्याशी? तर इकडे सुनंदा म्हणू लागते, हे बघ अमरे, मला ना असं वाटते की सत्यजितराव आणि मंजू कायम एकत्र राहावे, ते वेगळे होऊ नयेत असंच मला वाटते, पण मंजूच्या काळजीने ना मला खूप अस्वस्थ वाटते बघ. मला ना सत्यजितरावांना सांगायचं आहे की त्यांना जर मंजूसोबत कायमचं राहावं लागेल ना, राहायचं असेल ना, तर त्यांना राजकारण कायमचं सोडावं लागेल. माझ्या वाट्याला जे आलं ना ते आपल्या वाट्याला आलं नाही पाहिजे असंच मला वाटतंय. मला ना आपल्या मुलीची खूप काळजी वाटते बघ. तर आता सुनंदाचं हे बोलणं बाहेरून मंजूची आत्याही ऐकत असते आणि ती जाम खुश झालेली असते, कारण तिनेच मंजूच्या आईच्या डोक्यामध्ये हे सगळं घातलेलं असतं.